नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, महागाई निर्देशांक आकडेवारी आली समोर, नवीन वर्षात D A मध्ये होणार मोठी वाढ. बघूया व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची आकडेवारी समोर आलेली असून कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणखी एका भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर काय आहे ही बातमी, बघूया सविस्तर व्हिडिओ. महागाई निर्देशांक आकडेवारी जाहीर. नुकतीच जुलै महिन्यात महागाई भत्त्याची वाढ केल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा महागाई भत्ता वाढ मिळण्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला माहिती असेल की कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासाठी A I C P I निर्देशांकाचा विचार केला जातो. जर आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरसाठी A I C P I निर्देशांक जाहीर केले आहेत. सध्या निर्देशांक एकशे सदतीस पॉईंट पाच अंकावर आहे, तर महागाई भत्ता स्कोअर अठ्ठेचाळीस पॉईंट चौपन्न टक्क्यावर पोहोचला आहे. ऑक्टोबरमध्ये हा आकडा एकोणपन्नास टक्क्याहून अधिक होईल असा अंदाज आहे. सध्या नोव्हेंबरमध्ये आणि डिसेंबरची आकडेवारी येणे बाकी आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसचे A I C P I निर्देशांक आल्यानंतरच एकूण महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे अंतिम अंतिम निर्णयामध्ये कळेल. महागाई भत्ता कॅल्क्युलेटर. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत A I C P I क्रमांक जुलै ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवला जाणार आहे. सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे. आणखी तीन महिन्यांचे आकडे येणे बाकी आहेत, त्यात आणखी दोन पॉईंट पन्नास टक्क्याची झेप दिसू शकते असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. एकंदरीत विचार करायचा झाला तर सद्यस्थितीचा आढावा घेतला असता महागाई भत्ता ग्राहक निर्देशांकाच्या आकड्यावरती अवलंबून असून सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता एकावन्न टक्के पर्यंत पोहोचण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.